त्यांच्या अंडरआर्म सॉफ्टबॉलच्या या स्पर्धा इथं शिवरुद्र टर्फ विकेटवर आयोजित केल्या आहेत. या स्पर्धेचं उद्घाटन आपल्या जिल्ह्याच्या अपर महिला पोलीस अधीक्षक सन्मान्य सौ जयश्री गायकवाड मॅडम आहेत. सोबत आमचे असोसिएशनचे पदाधिकारी, सर्व राजकीय पदाधिकारी इथे उपस्थित आहेत. मॅडम, या 5-5 ओव्हरच्या महिलांच्या स्पर्धा खास महिलांच्या आग्रहास्तव 2 दिवसात आयोजित केलेल्या आहेत आम्ही आणि उत्स्फूर्त प्रतिसाद त्यांचा आहे. सर्व रोटरी क्लब असेल या बाकीचे असतील, आपल्या जिल्हा शल्य चिकित्सक फुले मॅडम, त्यांची पण टीम आहे. म्हणजे सर्व आहेत ना मॅडम, आहेत ना फुले मॅडम येतील. तर असे सर्व महिलांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे आणि आपल्या शुभहस्ते इथे त्याचं उद्घाटन करायचं आहे. मॅडम.
मॅडम, थोडं थोडं साईडला आहे ना मॅडम.
पंच आणि साऊंड सिस्टीम वाल्यांनी इथे यावं.
ओके, समोर.
क्रिकेट असोसिएशनच्या वतीने आज इथं महिलांच्या टेनिस बॉल स्पर्धा इथे सुरू होत आहे. विशेष सांगायचं आहे मला म्हणजे रत्नागिरीतील काही महिला आल्या आणि त्यांनी सांगितलं की आमच्या महिलांच्या स्पर्धा घ्या, कारण महिलांच्या स्पर्धा कमी होतात, किंबहुना बऱ्याच वर्षात झालेलं नाही. रत्नागिरी जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष, महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे उपाध्यक्ष, लांजा राजापूर संघाचे मतदारसंघाचे विद्यमान आमदार माननीय किरणजी सामंत यांच्याकडे त्यांनी मागणी केली आणि किरणजी सामंत यांनी त्याला तात्काळ मान्यता देऊन या स्पर्धा घ्यावयास सांगितल्या आणि रत्नागिरी जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे सेक्रेटरी म्हणून मी आणि कार्याध्यक्ष बाळू साळवी आणि सर्व आमचे सर्व हे पदाधिकारी यांनी या स्पर्धा घ्यायच्या ठरवल्या आणि आज या स्पर्धेचा शुभारंभ शिवरुद्र टर्फ विकेट, कृषी उत्पन्न बाजार समिती, शांतीनगर, नाचणे येथे होत आहे आणि या मोठ्या उत्साहामध्ये या टीमचा शुभारंभ झाला आहे. 12 महिलांच्या संघाने यामध्ये प्रवेश घेतला आहे आणि 12 संघांचा बाद पद्धतीने ही सामने खेळवले जातील आणि विजेता उपविजेता संघाला आकर्षक चषक आणि बक्षिसं, रोख रकमेची बक्षिसं देण्यात येतील. प्रत्येक सहभागी होणाऱ्या खेळाडूला एक कॉईन म्हणजे एक बक्षीस, मेडल देण्यात येणार आहे आणि सर्टिफिकेट रत्नागिरी जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या वतीने सर्टिफिकेट देणार आहे, त्याची नोंद घ्यावी. आणि अतिशय चांगल्या पद्धतीने उत्साहपूर्ण वातावरणामध्ये रत्नागिरी अप्पर पोलीस अधीक्षक सन्मान्य सौ जयश्री गायकवाड मॅडम यांच्या हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन झालं. या स्पर्धेला सर्व विविध क्षेत्रातील राजकीय मंडळी असतील, जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे सर्व सदस्य, कार्याध्यक्ष आणि मान्य किरण सामंत हे थोडं कामानिमित्त बाहेर गेल्यामुळे थोड्या वेळाने येणार आहेत, त्यामुळे बाकी सगळ्यांच्या उपस्थितीत या स्पर्धेचं उद्घाटन झालेलं आहे. धन्यवाद.